मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर आता मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार तरुणांना राज्यातील वेगवेगळ्या कारखान्यामधून मोफत प्रशिक्षण मिळवून देणार आहे. हे प्रशिक्षण सहा महिन्यासाठी असणार आहे. तसेच लाभार्थी तरुणाच्या बँक खात्यामध्ये सरकार विद्यावेतन म्हणून सहा ते दहा हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत करणार आहे. या योजनेसाठी नेमका अर्ज कसा करावा याबाबतची माहिती जाणून घेऊया. तरुण या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून अर्ज करू शकणार आहेत. ऑनलाईन अर्ज कसा करावा? तरुणांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. तरुणांना यासाठी महाराष्ट्र सरकारच्या रोजगार महास्वयं या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. महाराष्ट्र सरकारची लाडका भाऊ योजनेसाठी अधिकृत वेबसाईट असेल. तिथे होमपेज उघडल्यावर न्यू युजर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करावं लागेल. तिथे क्लिक केल्यानंतर लगेच पुढे अर्ज ओपन होईल. या अर्जात विचारलेली सर्व माहिती तरुणांना अतिशय काळजीपूर्वकपणे भरावी लागेल. यानंतर अर्जात मागितलेली सर्व कागदपत्रे अपलोड करावी लागतील. सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर सबमिट बटन क्लिक करावं लागेल. अशा माध्यमातून अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. कोणत्या तरुणांना किती पैसे मिळणार? मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेनुसार या योजनेतून लाभार्थी तरुणासाठी तीन प्रकारचं वर्गीकरण करण्यात आलं आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थी, डिप्लोमा उत्तीर्ण विद्यार्थी आणि पदवीधर विद्यार्थी अशा तीन प्रकारचं शिक्षण घेतलेल्या बेरोजगार तरुणांना सरकार सहा महिन्याची इंटर्नशिप मिळवून देणार आहे. सरकार लाभार्थी तरुणांना वेगवेगळ्या कारखान्यामध्ये मोफत प्रशिक्षण उपलब्ध करून देणार आहे. तसेच प्रत्येकाला दर महिन्याला सरकारकडून प्रशिक्षणार्थी पैसे दिले जाणार आहेत. यातील बारावी उत्तीर्ण तरुणांना महिन्याला सहा हजार रुपये मिळतील. I T I किंवा डिप्लोमा केलेल्या तरुणांना दर महिन्याला आठ हजार रुपये मिळतील. पदवीधर तरुणांना दर महिन्याला दहा हजार रुपये पैसे सरकारकडून मिळणार आहेत. सरकार लाभार्थी तरुणाच्या थेट बँक खात्यात दर महिन्याला पैसे पाठवणार आहे. त्यामुळे बेरोजगार तरुणांना या योजनेचा मोठा फायदा होणार आहे. या योजनेसाठी नेमकं पात्र तरुण कोण आहेत? या योजनेसाठी सर्वात पहिली अट ही संबंधित तरुण हा मूळचा महाराष्ट्राचा असावा. दुसरी महत्त्वाची अट म्हणजे तरुणाचं वय हे अठरा ते पस्तीस वयोगटाचे असावं. तरुणाचं शिक्षण हे बारावी पास किंवा डिप्लोमा किंवा पदवीधर इतकं झालेलं असावं. संबंधित तरुण हा बेरोजगार असेल तरच त्याला या योजनेचा लाभ मिळेल. तरुणाचं बँक खातं आधार कार्डशी जोडलेलं गेलेलं असायला हवं. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, आदिवास प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्मदाखला किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo आणि बँक खात्याचे पासबुक. तुमच्याकडे हे कागदपत्र असतील तर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी पात्र असू शकाल. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.